माझं नाव रमा. आज कित्येक वर्षानंतर मी माझ्या घरी जात होते. कायमचं. मला नेहमीच माझ्या वहिनींसोबत राहायचं होतं. माझ्या आईवडिलांसोबत, माझ्या भावांसोबत वेळ घालवायचा होता. पण कित्येक वेळी काही ना काही अडथळा यायचा आणि मी माझ्या घरी जाणं थांबवायचे. पण यावेळी मी ठरवलं होतं, आता काहीही झालं तरी मी घरी जाईन आणि तिथेच राहीन. शेवटी आता माझं शिक्षण पूर्ण झालं होतं आणि माझा इथे राहण्याचा काही उपयोगही नव्हता. माझं वय 22 वर्ष आहे आणि मी एका छोट्याशा गावातली आहे. गावात राहून इंटरपर्यंत शिक्षण पूर्ण केल्यानंतर मी शहरात आले, जेणेकरून माझं पुढचं शिक्षण पूर्ण करता येईल. मला अजून शिकायचं होतं, पण त्यासाठी मला माझ्या कुटुंबापासून दूर राहावं लागलं, जे मला अजिबात नको होतं. मला नेहमीच माझ्या आईवडिलांसोबत राहायचं होतं. माझं संपूर्ण बालपण ज्यांच्यासोबत गेलं त्यांच्यापासून मी शिक्षणासाठी दूर गेले होते. खरं तर मला शिकून मोठं होऊन नोकरी करायची नव्हती, पण फक्त शिकण्याचा छंद होता आणि हा छंद पूर्ण करण्यासाठी माझ्या आईवडिलांनी आणि भावांनी मला पूर्ण पाठिंबा दिला होता. मी दोन भावांची एकुलती एक बहीण होते. माझ्या मोठ्या भावाचं नाव रोहित आणि धाकट्या भावाचं नाव आनंद होतं. दोघेही माझ्यावर खूप प्रेम करायचे. मी एका गरीब कुटुंबात जन्मले होते. लहानपणापासून मी आमच्या घरची गरिबी पाहत आले होते. जेव्हा मी अगदी लहान होते तेव्हा माझे दोन्ही भाऊ मेहनत मजुरी करायचे. बाबा थोडंफार काम करायचे, पण घराची खरी जबाबदारी माझ्या भावांवर होती. जसजसे ते मोठे झाले तसं त्यांनी एका फॅक्टरीत नोकरीला सुरुवात केली आणि तिथे त्यांना चांगला पगार मिळू लागला. आई दोन्ही भावांना नेहमीच एकच गोष्ट सांगायची, पैसे कमी आहेत, जरा जास्त पैसे आणा. मी नेहमी हे लक्षात ठेवलं होतं की आई नेहमी फक्त भावांनाच हे सांगायची. घरी किती अडचणी आहेत याची जाणीव फक्त त्यांनाच करून द्यायची. कधी तिने बाबांना याबद्दल काहीही म्हटलं नव्हतं. बाबांचं काम करण्याचा मूड असेल तरच ते काम करायचे आणि नसेल तर घरीच बसायचे. आणि आईने कधीच त्यांच्यावर जबाबदारी टाकली नाही. दोघं पती पत्नी मात्र त्यांच्या नात्यात खूप आनंदी होते. मी लहान होते तेव्हा माझ्या दोन्ही भावांनी किती कष्ट घेतले होते हे मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं. त्यांचे कपडे नेहमी कामामुळे घाण व्हायचे, शरीर थकून जायचं आणि रात्री झोपल्यानंतर त्यांना काही भानही राहायचं नाही. सकाळी थकव्यामुळे त्यांचे डोळे उघडत नव्हते. पण मी मात्र माझ्या अभ्यासात गुंतलेली असायचे. माझ्या भावांचं वय फारसं नव्हतं, पण गरिबीमुळे त्यांना लहान वयातच कामाला जावं लागलं. शिक्षण घेणं त्यांना शक्य झालं नाही. पण मी मात्र घरातील लाडकी होते. माझ्यासाठी आई वडील नेहमीच सर्व काही करायचे. माझं वय वाढत गेलं आणि आई वडिलांनी माझं शाळेत नाव घातलं. आमच्या घराची चूल माझ्या दोन्ही भावांच्या मेहनतीवरच चालायची. दोघेही मिळून चांगले पैसे कमवायचे आणि आई संपूर्ण पैसा स्वतःच्या हातात घेत असायची.
मी बघितलं होतं की कधी भाऊ आजारी पडले, त्यांना ताप आला, काही दुखापत झाली तरीही आई वडील त्यांना विश्रांती देत नव्हते. सकाळ होताच त्यांना उठवून पुन्हा कामाला पाठवत होते. अशाच कष्टांमध्ये त्यांचे दिवस जात राहिले. आम्ही तिघं बहीण भाऊ मोठे झालो. माझे भाऊ लहानपणापासूनच काम करत होते, त्यामुळे त्यांना कोणतंही काम करायला काहीच अडचण नव्हती. ते कोणतीही मेहनतीची कामं सहज करू शकत होते. आणि जेव्हा ते तरुण झाले तेव्हा त्यांच्या मेहनतीचं चीज झालं. त्यांना एका मोठ्या कापड करणाऱ्या फॅक्टरीमध्ये नोकरी मिळाली, जिथे ते चांगले पैसे कमवत होते. माझे बाबा मात्र मनमौजी होते. त्यांना जे वाटेल तेच करत जगायची सवय होती. मी घरी असताना नेहमी आईला विचारायचे, आई, बाबा काही काम का करत नाहीत? बघ ना, दोघे भाऊ किती मेहनत करतात आणि दमून जातात. त्यावर आई उत्तर द्यायची, बाळा, तुला माहीत आहे ना, तुझ्या बाबांपासून फारसं काम होत नाही. ते जेवढं काम करतात तेवढे पैसे आणतात. आता त्यांच्या हाडांमध्ये ती जुनी ताकद राहिली नाही. आता ते वृद्ध झाले आहेत आणि वृद्ध शरीरामध्ये तरुणासारखी ताकद नाही राहणार. तुझे दोन्ही भाऊ तरुण आहेत, त्यांच्याकडे ताकद आहे. तुझ्या बाबांनीही त्यांच्या वयात खूप मेहनत केली होती, पण आता त्यांची तब्येत त्यांना जास्त काम करू देत नाही. आई पुढे म्हणायची, बाळा, तुझं खूप भाग्य आहे की तुला आनंद आणि रोहितसारखे भाऊ मिळाले आहेत. माझी दोन्ही मुलं खूप चांगली आहेत. त्यांनी हे घर खूप छान पद्धतीने सांभाळलं आहे आणि आता तर देवाची कृपा आहे, घरात काहीही कमी नाही. बघ ना, हे घर आधी किती मोडकळीस आलेलं होतं, पण माझ्या मुलांनी त्यांच्या कमाईने किती सुंदर करून टाकलं. माझ्या दोन्ही भावांना एवढी मेहनत असायची की त्यांना कधी सुट्टी घ्यायलाही वेळ मिळायचा नाही. त्यांच्या तब्येतीही फारशा चांगल्या नव्हत्या. पण मी पाहिलं होतं की आई त्यांची खूप काळजी घ्यायची. ते रात्री घरी आले की त्यांना पोटभर जेवण द्यायची. सतत मेहनत करत असल्यामुळे ती दोघंही खूप फिट्ट होती. ना पोट सुटलेलं होतं ना शरीर जड झालं होतं. उलट ते खूप चपळ होते. पण दुसरीकडे घरी सतत आराम करत असल्यामुळे बाबा मात्र जाड झाले होते. त्यांचं पोट बाहेर आलेलं होतं आणि त्यांचा सगळा वेळ चारपाईवर बसून आईसोबत गप्पा मारण्यात जायचा. जेव्हा माझं इंटर पूर्ण झालं तेव्हा मी घरात बोर होऊ लागले. आई घरकामात गुंतलेली असायची आणि बाबा इथे तिथे गप्पा मारत बसायचे. त्यांच्या बोलण्यात मला फारसा रस वाटत नव्हता, त्यामुळे मला कंटाळा यायचा. माझ्या शाळेच्या शेवटच्या काही महिन्यात मी खूप खुश होते. पण नंतर माझ्या सगळ्या मैत्रिणींनी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि त्या शहरात शिकायला गेल्या. मग मी ठरवलं की मलाही शहरात जाऊन शिकायचं आहे. मी ही गोष्ट माझ्या आईबाबांना सांगितली, पण त्यांनी ताबडतोब नकार दिला. आता तुला पुढे शिकायची काय गरज आहे आणि तसंही आम्ही तुला नोकरीला लावणार नाही, मग इतकं शिकून काय करणार आहेस? आई बाबांनी माझ्यावर प्रश्नचिन्ह उभा केलं.
मी त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला. माझा नोकरी करण्याचा विचार नाही, पण मला शिकायची आवड आहे. शिवाय मी घरी बसून बोर होते. मी फक्त माझा अभ्यास पूर्ण करू इच्छिते. पण त्यांनी माझं म्हणणं अजिबात ऐकलं नाही. त्या दिवशी मी घरात एकटीच उदास बसले होते. संध्याकाळी दोन्ही भाऊ कामावरून परत आले. ते दोघं नेहमीच माझ्याशी खूप गप्पा मारायचे. म्हणायचे, तुझ्याशी बोलल्यावर आमचा सगळा दिवसाचा थकवा नाहीसा होतो. पण त्या दिवशी मी काहीच बोलत नव्हते. मग ते म्हणाले, आमची लाडकी बहीण आज इतकी उदास का आहे? तिच्या चेहऱ्यावर हसू का नाही? तेव्हाच आईने आपटाझपट करायला सुरुवात केली आणि म्हणाली, तुमची बहीण आज नवीन हट्ट धरून बसली आहे. हिला शहरात शिकायला जायचं आहे. तुम्हाला माहीत आहे ना ते किती लांब आहे? हिच्या मैत्रिणी तिथे जातात आणि तिलाही तिथेच जायचं आहे. पण आम्ही तिला आमच्यापासून दूर पाठवू शकत नाही. मी आनंद दादाला पाहून म्हणाले, दादा प्लीज तुम्ही दोघं आई बाबांना समजवा ना. मला पुढे शिकायचं आहे. मी कधीच काही मागितलं नाही. पण शिक्षण प्रत्येकासाठी महत्त्वाचं असतं. तुम्ही शाळा नाही पाहिली म्हणून तुम्हाला त्याचा आनंद समजणार नाही. पण मला कळतंय की कॉलेज किती मस्त असतं. माझ्या सगळ्या मैत्रिणी मला सोडून निघून जातील. मला त्यांच्यासोबतच शहरात प्रवेश घ्यायचा आहे. प्लीज मला जाऊ द्या. माझी ही छोटीशी विनंती ऐकून दोन्ही भावांनी लगेच होकार दिला. त्यांनी म्हटलं, आमची बहीण जे हवंय ते नक्कीच मिळवेल. आम्ही तिच्या इच्छेविरुद्ध काहीच होऊ देणार नाही. आणि अशा प्रकारे माझं शहरातल्या एका कॉलेजमध्ये प्रवेश निश्चित झाला. मी आता शहरात शिकायला गेले. तिथे हॉस्टेलमध्ये मला एक खोलीही मिळाली. पण घरच्यांची आठवण मला सारखी यायची. जसं माझ्या सुट्ट्या व्हायच्या, एखाद्या सुट्टीत मला घरी जाण्याची संधी मिळायची. त्यामुळे मी 2 दिवस घरी राहायचे आणि परत युनिव्हर्सिटीत परतायचे. काही दिवसांनी मला समजलं की आईने दोन्ही भावांची लग्न ठरवली आहेत. तिने मला दोन्ही होणाऱ्या वहिनींचे फोटो पाठवले होते. त्या फोटोमध्ये खूप सरळ आणि साध्या वाटत होत्या, पण मला त्या दोघी खूप आवडल्या होत्या. पण समस्या अशी होती की आईने इतक्या घाईत लग्न ठरवलं होतं की मला घरी येण्याची संधीच मिळाली नाही. त्या दिवशी माझी परीक्षाही सुरू होती आणि त्यामुळे मी माझ्या भावांच्या लग्नाला हजर राहू शकले नाही. माझे दोन्ही भाऊ म्हणायचे, आमची बहीण नाही आली तर आम्ही लग्नच करणार नाही. पण आईने त्यांना खूप समजावलं. तिला पण या गोष्टीची खूप इच्छा आहे, पण काय करणार, तिच्या परीक्षा सुरू आहेत, काहीच हरकत नाही. लग्न अगदी साधेपणाने होत आहे. ती नंतर आपल्या वहिनीला भेटेल. परीक्षा संपल्यावर मी घरी आले. माझ्या दोन्ही वहिनी खूप सुंदर आणि गोड स्वभावाच्या होत्या. त्याही माझ्या दोन्ही भावांप्रमाणेच शाळा शिकल्या नव्हत्या. त्यांच्या राहणीमानावरून त्या खूप गरीब घरच्या वाटत होत्या. मला त्यांच्यासोबत वेळ घालवायचा होता, पण मी जास्त वेळ थांबू शकले नाही. 2 दिवस राहून मी परत युनिव्हर्सिटीत गेले.
माझे दोन्ही भाऊ आता त्यांच्या पत्नीसोबत खूप आनंदी होते. आमच्या घरात आनंदाचं वातावरण झालं होतं. मी पाहिलं की आमच्या घरातही थोडे बदल झाले होते. दोन्ही भावांची एकत्रच लग्न झाल्यामुळे दोन्ही वहिनींसाठी स्वतंत्र भाग तयार करण्यात आले होते. आई बाबा तळमजल्यावर राहत होते. पण काही दिवसांनी जेव्हा मी पुन्हा सुट्टीत घर गाठलं तेव्हा घराचं वातावरण खूप बदललेलं होतं. सुरुवातीला माझ्या वहिनी खूप आनंदी आणि प्रसन्न वाटत होत्या, पण आता त्या थोड्या उदास वाटत होत्या. मी विचार केला, शक्यतो नवीन आयुष्यात जुळवून घेण्यासाठी वेळ लागतोच. मी जास्त काळ घरात थांबत नसे. कधी मी एका आठवड्यासाठी यायचं ठरवलं तर आई म्हणायची, बाळा तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे, घराची काळजी करू नकोस, तुझ्या वहिनी आहेत की आम्हाला पाहण्यासाठी. त्याचवेळी आईने मला एक आनंदाची बातमी सांगितली की तुझे दोन्ही भाऊ आता स्वतःचा व्यवसाय करत आहेत. त्यांनी कपड्यांची स्वतःची दुकानं उघडली आहेत आणि ती शहराच्या मुख्य बाजारात आहेत. दुकानं खूप जोरात चालू आहेत. हे ऐकून मला खूप आनंद झाला. आधी ती दोघं कपड्यांच्या फॅक्टरीत नोकरी करायची, पण आता स्वतःच्या व्यवसायात जम बसवत होती. पण एक गोष्ट मला खटकत होती. आधी आई मला घराबाहेर शिकायला पाठवायला तयार नव्हती आणि आता मी घरी येऊ इच्छिते तेव्हा मात्र ती टाळत होती. तुझ्या अभ्यासाचं नुकसान होईल असं कारण देऊन मला परत पाठवण्याचा प्रयत्न करायची. माझ्या भावांनीही आता मला फोन करणं बंद केलं होतं. ना ते मला घरी येण्यासाठी आग्रह करायचे, ना मोकळेपणाने बोलायचे. बाबाही तसेच होते. मी स्वतः फोन केला तर ते बोलायचे, पण स्वतःहून माझी आठवण काढायची नाहीत. अखेर माझं BCom पूर्ण झालं आणि मी ठरवलं की यावेळी कोणालाही न सांगता सरप्राईज देईन. आता मी कायमस्वरूपी घरी परत येणार होते. 3 वर्षात घरात बरेच बदल झाले होते. मी माझ्या वहिनींवर रागवले होते. लग्नाच्या वेळी त्या मला खूप प्रेमाने भेटल्या होत्या, पण नंतर त्यांना मला फोन करायलाही वेळ मिळत नव्हता. मी ठरवलं होतं की घरी जाऊन सगळ्यांशी स्पष्ट बोलायचं. मी घरी पोहोचले आणि वाटलं की माझे घरचे मला पाहून खूप खुश होतील. पण आईने पहिलं वाक्य टाकलं, अगं तू इतक्या लवकर कशी आलीस? मी म्हणाले, आई तुला माहीत नाही का, माझा अभ्यास आता पूर्ण झाला आहे, आता मला पुढे शिकायचं नाही. आई म्हणाली, पण बाळ येण्याआधी सांगायचं ना. मी म्हणाले, का स्वतःच्या घरी येण्यासाठी आधी सांगावं लागतं का? बाबा म्हणाले, अगं का तिच्यावर चिडतेस, आता आलीये ना तर नीट लक्ष दे. बाबांनी आईकडे पाहून ही गोष्ट बोलली. मग मी बाबांकडे पाहून विचारलं, कशाकडे लक्ष द्यायचं आहे बाबा? ते गडबडले आणि म्हणाले, काही नाही बाळा, तसं काहीच नाही. तेवढ्यात आई मोठ्या आवाजात म्हणाली, अगं मंजू बघ पाहुणी कोण आलीये, पटकन पाणी घेऊन ये. नवी वहिनी म्हणजेच लहान वहिनी हळूहळू पाणी घेऊन आली. त्या मला खूप अशक्त आणि थकल्यासारख्या वाटल्या. मी त्यांना विचारलं, वहिनी तुम्ही इतक्या सावकाश का चालताय? तब्येत तर ठीक आहे ना? त्या खूपच कमजोर वाटत होत्या. आईने डोळ्यांनी इशारा केला, अगं जाऊन बघ, चुलीवर काहीतरी ठेवलेलं आहे.
जळून जाईल. मग वहिनी लगेच तिथून निघून गेल्या. आई माझ्याकडे बघून म्हणाली, बाळा, खूप दिवसांनी पाहिलंस ना तिला, म्हणून तुला तसं वाटतंय. तेवढ्यात माझी नजर घराच्या कोपऱ्यातल्या एका बेसमेंटसारख्या जागेकडे गेली. मी विचारलं, बाबा, ही जागा कशासाठी आहे? तेव्हा बाबा काही बोलले नाहीत. मी मोठ्या वहिनी मंजू वहिनी कुठे आहेत असं विचारलं तर आई म्हणाली, बाळा, तिला थोडी तब्येतीची कुरबुर आहे म्हणून ती आराम करत आहे. मी लगेच म्हणाले, अच्छा, मी तिला तिच्या खोलीत जाऊन भेटते. माझ्या पायांनी तिच्या खोलीकडे वाट धरली, पण आईने माझा हात घट्ट धरला आणि म्हणाली, थोडा वेळ आराम कर, मग भेट. रात्री दोन्ही भावांशी बोलायचं ठरवून मी तिथेच थांबले. पण मनात खूप प्रश्न होते. माझ्या दोन्ही वहिनी अशा का दिसत होत्या? घरचं वातावरण एवढं बदललेलं का वाटत होतं? माझ्या भावांच्या येण्याचा वेळही झाला होता. तेव्हाच अंजू वहिनी आणि मंजू वहिनी दोघीही मला खूप विचित्र नजरेने पाहत होत्या. मी पाहिलं की अंजू वहिनींची तब्येत खूपच खालावली होती. त्यांच्या डोळ्याखाली काळे गडद वर्तुळे होती. मी माझ्या दोन्ही भावांना म्हणाले, माझ्या वहिनींना घरात अन्न मिळत नाही का? त्या किती अशक्त झाल्या आहेत. हे ऐकून माझ्या दोन्ही वहिनी काही बोलल्या नाहीत. पण भाऊ म्हणाले, काय करणार, ज्या दिवसापासून त्या घरात आल्या आहेत त्या नेहमी आजारीच असतात. त्यांना नेहमी कुठे ना कुठे दुखत असतं आणि घरात त्यांना फारसा कामाचा ताणही दिला जात नाही. तरीही त्यांना काय त्रास होतोय हेच समजत नाही. मी म्हणाले, हे तर फारच विचित्र आहे. तुम्ही एवढा हलगर्जीपणा करू नका. त्यांना शहरातल्या मोठ्या दवाखान्यात घेऊन जा. एवढ्यात आई म्हणाली, तू काही बोलायचं कारण नाही, जा तुझ्या खोलीत जाऊन आराम कर. मी शांत बसले, काहीच बोलू शकले नाही. रात्री झोपले, पण सकाळी साधारण 7च्या सुमारास मला कोणाच्या तरी रडण्याचा आवाज आला. मी खोलीतून बाहेर आले आणि पाहिलं की माझी छोटी वहिनी अंजू आपल्या गुडघ्यात डोकं घालून खाली बसून रडत होती. मी तिला विचारलं, वहिनी, तुम्ही का रडताय आणि एवढ्या सकाळी तुम्ही इथे काय करताय? तर ती पटकन डोळे पुसत म्हणाली, काही नाही रमा, माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं आहे, त्यामुळे पाणी आलं. पण तू एवढ्या लवकर का उठलीस? चल खोलीत जाऊन आराम कर. ती तसं बोलून पटकन आपल्या खोलीत निघून गेली. मला खूपच विचित्र वाटलं. ती का खोटं बोलत असावी? मी तिला स्वतःच्या डोळ्यांनी रडताना पाहिलं होतं. वहिनींच्या चेहऱ्यावरून हसू हरवलेलं होतं. काही दिवस असेच गेले. माझ्या दोन्ही वहिनींच्या चेहऱ्यावरून हसू गायब झालं होतं. कधी मोठी वहिनी सकाळी लपून रडत असे तर कधी छोटी वहिनी. पण त्यांच्यापैकी कोणीही मला रडण्याचं कारण सांगत नव्हतं. एके दिवशी माझ्या गावच्या मैत्रिणी मला भेटायला आल्या. आम्ही गप्पा मारत होतो. तेवढ्यात मोठ्या वहिनीच्या हातून चहाचा ट्रे खाली पडला आणि सगळं किचन खराब झालं. त्या खूपच घाबरल्या होत्या. मी म्हणाले, काहीच हरकत नाही वहिनी, तुम्ही एवढं घाबरू नका. पण आईचा चेहरा रागाने लालबुंद झाला आणि ती म्हणाली, नाही, यांना शिकवायला हवं की पाहुण्यांसमोर कसं काम करायचं.
आईच्या शब्दांनी मी खूप थक्क झाले. एवढ्या लहानशा गोष्टीवरून ती एवढा राग का काढत होती? माझ्या मैत्रिणीही गप्प राहिल्या, कारण त्यांना माहीत होतं की एकदा आईने काही ठरवलं तर ती निर्णय बदलत नाही. त्या दिवशी जे घडलं त्यामुळे माझं काळीज हादरलं होतं. आईने मोठ्या वहिनीला तळमजल्यात कोंडून ठेवलं. आईचा हा क्रूरपणा पाहून मला धक्काच बसला होता. माझी छोटी वहिनी भीतीने कोपऱ्यात उभी राहिली होती. मी शांतपणे माझ्या खोलीत गेले, पण मी स्वस्थ बसू शकत नव्हते. दुसऱ्या दिवशीही असंच घडलं. छोट्या वहिनीने स्वयंपाकघर स्वच्छ केलं नव्हतं, त्यामुळे आईने तिलाही तळमजल्यात टाकलं. काही तासांनी जेव्हा ती बाहेर आली तेव्हा तिच्या हातात खूप सारे पैसे होते. मग आईने तिच्या हातातून ते पैसे हिसकावून घेतले आणि तिला काही गोळ्या दिल्या, तर वहिनीने त्या गोळ्या झटकन गिळून टाकल्या. मग आईने तळमजल्याचा दरवाजा बंद करून तिला खोलीत पाठवलं. मला काहीच समजत नव्हतं, घरात हे काय सुरू होतं, तळमजल्यात असं काय होतं की वहिनी बाहेर आल्यानंतर लंगडत चालत होत्या आणि आई त्यांना झोपेच्या गोळ्या का देत होती? आता मी ठरवलं की मला हे गुपित उलगडावंच लागेल. एका रात्री मी मुद्दामच स्वयंपाकघरात एक काचेचा ग्लास तोडला आणि मोठ्या वहिनीवर दोष ठेवला. तेव्हा आई संतापली आणि तिला तळमजल्यात घेऊन गेली. तेव्हा आई तळमजल्याची चावी विसरली होती, त्यामुळे ती चावी आणण्यासाठी परत तिच्या खोलीकडे गेली. तेवढ्यात मी पटकन वहिनीजवळ गेले आणि म्हणाले, तुम्ही मला सत्य सांगत नाही म्हणून आता मीच आत जाऊन बघते काय चाललं आहे ते. त्यावर वहिनी खूप घाबरली. मी तिच्या डोक्यावरचा दुपट्टा माझ्या डोक्यावर घेतला, तर तिने दुपट्टा ओढून मला थांबवलं आणि म्हणाली, तुला एकटीने आत जाण्याची काहीच गरज नाही, फक्त माझ्या मागे सावलीसारखी राहा आणि बघ नेमकं काय चाललं आहे ते. तेवढ्यात आई लगबगीने आली आणि दरवाजा उघडला आणि वहिनीला आत ढकलून दिलं आणि दरवाजा लॉक करून निघून गेली. आई गेल्यावर मी हळूच दुसऱ्या चावीने दरवाजा उघडला, कारण मी आदल्या दिवशीच त्याची दुसरी चावी बनवून घेतली होती. तळमजल्यात काही पायऱ्या खाली उतरल्या की पुढे एक मोठा सुंदर पडदा होता. वहिनीने सांगितलं की तू इथेच लपून बस, पण आत येऊ नकोस. मी पडद्याच्या मागे लपले आणि बघते तर काय, समोर एक अलिशान खोली होती, जिथे महागडा गालीचा टाकलेला होता आणि सभोवती सुंदर सजावट होती. वहिनी आत गेल्या आणि माझ्या जीवाची घालमेल झाली. आत जमिनीवर महागडा कार्पेट पसरला होता आणि आजूबाजूला अनेक पुरुष आणि तरुण बसले होते. काही वेळाने एक मुलगी माझ्या वहिनीला दुसऱ्या खोलीत घेऊन गेली. जेव्हा वहिनी परत आली तेव्हा ती अगदी नववधूसारखी दिसत होती. गाणं लागलं आणि वहिनी त्या गाण्यावर नाचू लागली. 3-4 तास ती थकून जाईपर्यंत नाचत राहिली.
मी मात्र असहाय्यपणे डोळ्यात अश्रू घेऊन माझ्या वहिनीच्या सोसत असलेल्या अन्यायाकडे पाहत राहिले. जेव्हा सगळं संपलं तेव्हा तिथे बसलेले लोक एक एक करून उठले आणि आपापल्या ऐपतीनुसार भरपूर पैसे ठेवून बाहेर पडले. आता वहिनी इतकी थकली होती की तिला चालणंही कठीण झालं होतं. ती लंगडतच बाहेर आली. मीही शांतपणे बाहेर पडले. माझ्या मनात प्रचंड दुःख होतं आणि अपराधीपणाची भावना दाटून आली होती. माझ्या वहिनींसोबत हे क्रूर कृत्य किती दिवसांपासून होत होतं देव जाणे. आणि मला स्पष्ट झालं की त्यांची तब्येत का नेहमी खालावत होती. त्या सगळ्या अत्याचारांना गप्प बसून सहन करत होत्या. पण मी मात्र गप्प राहू शकत नव्हते. मी शिकलेली होते. मला माहीत होतं की अन्यायाविरोधात आवाज उठवणं गरजेचं आहे. माझ्या दोन्ही भावांना या सगळ्याची काहीच कल्पना नव्हती. ते चांगले होते. त्यांना वाटायचं की त्यांच्या पत्नी आनंदात आहेत, पण खरी गोष्ट वेगळीच होती. आमच्या आईने मात्र त्यांच्या दोन्ही सुनांना यात अडकवलं होतं. त्या रात्री मी माझ्या खोलीत गेले आणि थेट पोलिसांना फोन करून संपूर्ण सत्य सांगितलं. मी त्यांना सांगितलं की तुम्ही स्वतः येऊन हे सगळं बघू शकता. दुसऱ्या दिवशी पोलीस आले आणि त्यांनी आमच्या घरी छापा टाकला आणि तिथे येणाऱ्या सर्व पुरुषांना अटक झाली. आई वडिलांनाही पकडलं गेलं. माझे दोन्ही भाऊ त्यावेळी घरात नव्हते. अटक होताच माझे आई वडील ओरडू लागले की आम्ही काहीही केलं नाही, हे सगळं आमच्या सुना करत होत्या. तेव्हा वहिनी खूप घाबरल्या होत्या. मग मीच पुढे झाले आणि पोलिसांना सांगितलं की तुम्हाला मीच फोन केला होता. हे ऐकून माझे वडील खूप हादरले. त्यांनी कधीही अपेक्षा केली नव्हती की त्यांची स्वतःची मुलगीच त्यांच्या विरोधात उभी राहील. गावभर ही बातमी पसरली आणि ती बातमी ऐकून माझ्या भावांच्या पायाखालची जमीनच सरकली होती. ते घाई गडबडीने घरी आले. त्यांनी आईला विचारलं, आई, तू आमच्या पत्नींसोबत हे असलं का केलंस? बाबा, तुम्हाला माहीत होतं का हे सगळं? आणि जर माहीत होतं तर तुम्ही काही का नाही केलं? आई वडील गप्प होते. पोलिसांनी सांगितलं, जे काही सांगायचं आहे ते लवकरात लवकर सांगा. तेव्हा आईने शेवटी मान खाली घालून कबूल केलं आणि म्हणाली, आम्ही फार लोभी झालो होतो. एकदा माणसाच्या मनात लालसा आली की तो पुन्हा पुन्हा त्यात फसत जातो. पण त्यानंतर जे ऐकायला मिळालं ते धक्कादायक होतं. आई म्हणाली, खरं सांगायचं तर तुम्ही आमची खरी मुलं नाही. हे ऐकून माझ्या दोन भावांचे चेहरे पांढरे पडले होते. लहान भाऊ ओरडला, आई, हे काय सांगतेस? तर वडील म्हणाले, हो, हे खरं आहे. तुमची आई देवाघरी गेल्यानंतर मला हिचा ध्यास लागला. ही एक तमाशात नाचणारी बाई होती. मी तिला संपत्ती आणि पैशाचं आमिष दाखवून तिच्यासोबत लग्न केलं. पण नंतर घरात कोणी कमवता नसल्याने परिस्थिती खालावत गेली. त्यातच रमा जन्माला आली आणि माझं माझ्या दोन मुलांवर थोडंफार प्रेम होतं तेही कमी झालं. मी त्यांना कामाला पाठवलं. आम्हाला मुलांच्या पैशावर जगण्याची सवय झाली. तरीही आम्हाला पैशांची कमी भासत होती, कारण ते मोलमजुरी करायचे. तेवढ्यात आमचं घर चालत नव्हतं. रमाच्या आईने दोन मुलांच्या लग्नाचा डाव रचला आणि तिचा नाचण्याचा जुना धंदा परत सुरू केला. तिने गरीब, सुंदर आणि अडाणी मुलींना सून करून घेतलं आणि त्यांना तमाशात नाचवून भरपूर पैसे कमवू लागली. आई त्यांच्या घरी देखील पैसे पाठवत असे. त्यामुळे मजबुरीने त्या दोघी त्यांच्या नवऱ्यांकडे कधी आमच्याबद्दल तक्रार करू शकल्या नाहीत. हे सगळं ऐकल्यावर मी सुन्न झाले होते. पोलीस माझ्या आईवडिलांना ओढत घेऊन गेले. मला माझ्या आईवडिलांना अटक झाल्याचं दुःख नव्हतं, तर मला माझ्या दोन भावांचं आणि वहिनींचं खूप वाईट वाटत होतं. पण आता त्यांचे वाईट दिवस संपले होते. आता माझे भाऊ माझ्या वहिनींसोबत सुखाने संसार करत आहेत.